दिनांक अकरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी इसम नामे रमण सातप्पा साबळे, वय छत्तीस वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार लक्ष्मीपेठ, देगाव रोड, सोलापूर हा आंबेडकर जयंतीनिमित्त मुंबई येथे जातो असे सांगून सायंकाळी पाच वाजता राहत्या घरातून गेला होता, परंतु तो पुन्हा घरी आला नाही. त्यामुळे त्याची आई श्रीमती मीना साबळे यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात मुलगा बेपत्ता झाल्याबाबत तक्रार दिली होती. त्यानुसार फौजदार चावडी पोलीस ठाणे या ठिकाणी दिनांक अठरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मिसिंग दाखल झाले होते. त्या अनुषंगाने सदर मिसिंगचा तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडून करण्यात येत होता. बेपत्ता इसम रमण साबळे याचा एप्रिल दोन हजार तेवीस पासून शोध लागला नाही. त्यामुळे त्याची आई श्रीमती मीना सातप्पा साबळे यांनी पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांना समक्ष भेटून मुलाचा शोध व्हावा म्हणून विनंती केली होती. त्यानुसार पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी बेपत्ता इसमाचा शोध घेण्याबाबत डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा सोलापूर शहर यांना आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे व सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व सायबर पोलीस ठाण्याकडील अंमलदार प्रकाश गायकवाड यांना समक्ष बोलावून बेपत्ता इसम तसेच संशयित इसम मोबाईल क्रमांकाची तांत्रिक माहिती व बँक व्यवहाराचे सखोल अभ्यास करून बेपत्ता इसमाचा प्राधान्याने शोध घेण्याबाबत मार्गदर्शन करून सदरचा अर्ज पुढील चौकशीकरता गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना दिला होता. बेपत्ता इसमाचे मोबाईलबाबत तांत्रिक तसेच बँक व्यवहाराची सविस्तर माहिती प्राप्त केली असता बेपत्ता इसम नामे रमण साबळे याचा इसम नामे विशाल बनसोडे याच्याशी संपर्क तसेच त्यांच्यात पैशाचा व्यवहार झाल्याचे दिसून आले. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या तपास पथकाने दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी विशाल बनसोडे वय छत्तीस वर्षे, राहणार Savitribai Phule housing society, Sambhajipur, Nandani road, Jaysingpur, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी प्रथम खोटी व दिशाभूल करणारी माहिती दिली, परंतु त्यास बेपत्ता इसमासोबत त्याचे पैशाच्या व्यवहाराबाबत व फोनवरून यापूर्वी झालेल्या संभाषण संबंधाने सखोल विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की दिनांक अकरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी रात्री सांगोला तालुक्यातील अनगढाळ टोल नाक्याजवळील राजुरी गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूस असणाऱ्या माळ रानावर त्या दोघांमध्ये सत्तेचाळीस लाख रुपये पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद झाला. त्या वादामध्ये विशाल दत्तात्रय बनसोडे यांनी रमण साबळे याचा गळा दाबून खून केला. त्यानंतर विशाल दत्तात्रय बनसोडे यांनी सांगोला येथील अनगढाळ टोल नाक्याजवळील एका पेट्रोल पंपावरून पेट्रोल व डिझेल आणून कोणाची बॉडी आहे ओळखू येऊ नये म्हणून त्या बॉडीवर पेट्रोल व डिझेल टाकून पेटवून दिले असल्याचे सांगितले. इसम नामे विशाल दत्तात्रय बनसोडे यांच्या सांगण्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या तपास पथकाने सांगोला पोलीस ठाण्याच्या अभिलेखावर गुन्हा दाखल आहे अगर कसे याची माहिती घेतली असता अज्ञात इसमाचा खून करून पुरावा नष्ट केल्याबाबत सांगोला पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल असल्याचे तसेच मागील पंधरा महिन्यापासून सदर गुन्ह्यातील मयताची अद्याप ओळख पटली नसल्याचे व गुन्ह्यातील आरोपी देखील मिळाला नसल्याचे माहिती प्राप्त झाली. त्यावरून फौजदार चावडी पोलीस ठाणे मिसिंग नंबर छत्तीस ऑब्लिक दोन हजार तेवीस मधील बेपत्ता इसम नामे रमण सातप्पा साबळे याचा पैशाच्या वादातून विशाल बनसोडे यांनी खून केला असल्याची कबुली दिली. विशाल दत्तात्रय बनसोडे यास सांगोला पोलीस ठाणे हा खुनाचा गुन्हा उघडकीस आणला आहे.